नमस्कार शेतकरी बांधवांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या नव्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, अपडेट पाहण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटा वाजवायला अजिबात विसरू नका. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण अशा विषयावरती चर्चा करणार आहोत की शेतकरी बांधवांना त्याची खूप गरज आहे आणि तो विषय आहे तो म्हणजे जॉईंट सर्वे. जॉईंट सर्वे संदर्भात आज महत्त्वाची माहिती आणि महत्त्वाचं अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, ठीक आहे. आणि चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि एक कमेंट करायला तर अजिबात विसरायचं नाही. तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ बघताय आणि कुठल्या जिल्ह्यापर्यंत आपला व्हिडिओ पोहोचला आहे ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, जॉईंट सर्वे संदर्भात खूप शेतकऱ्यांच्या काही क्वेरीज होत्या, अडचणी होत्या, ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, सगळ्यात पहिल्यांदा आपण जाणून घेऊया की जॉईंट सर्वेचं ऑप्शन, जॉईंट सर्वेचा मेसेज आणि जॉईंट सर्वेचा कॉल केव्हा येतो, तर त्याच्यावरती थोडीशी माहिती जाणून घेऊया. तर शेतकरी बांधवांनो, जॉईंट सर्वे हा कंपनी निवडल्यानंतरची प्रोसेस आहे. कंपनी निवडल्यानंतर तुम्हाला काही दिवसामध्ये तुम्हाला जॉईंट सर्वेचा मेसेज किंवा जॉईंट सर्वेचा कॉल येतो. तर मेसेज किंवा कॉल कोण करतं, तर कंपनी अथवा MSEB तुम्हाला जॉईंट सर्वे संदर्भात माहिती पोहोचवते. माहिती भेटल्यानंतर तुम्हाला वेट करायचा आहे की जेणेकरून MSEBचं ऑफिसर असेल किंवा जे कंपनीचा कोणी एखादा माणूस असेल तो तुम्हाला कॉल करून किंवा मेसेजद्वारे कळवतो की सर, आम्ही जॉईंट सर्वेसाठी येत आहोत आणि त्याचे तुम्हाला कॉलवर तुमच्या रजिस्टर मोबाईलवरती तुम्हाला कॉल येऊन जाईल, मेसेज येऊन जाईल किंवा मेसेज आल्यानंतर काही दिवसानंतर तुम्हाला कॉल येईल, ठीक आहे. कॉल आल्यानंतर तुम्हाला ते जॉईंट सर्वेसाठी MSEBचा लाईनमॅन असेल किंवा इतर अधिकारी असेल तो आणि कंपनीचा जो अधिकारी आहे तो येऊन तुमच्या शेतामध्ये तुमचे कागदाची पडताळणी आणि विहिरीची जागा आणि सातबाराचा जो गट क्रमांक आहे तो चेक करतो आणि याच्या व्यतिरिक्त याच्यामध्ये जर काही तफावत अडचणी आल्या तर तुमचा फॉर्म हा रिजेक्ट पण करू शकतो आणि ते अधिकार कंपनी आणि जॉईंट सर्वे करणाऱ्या अधिकाऱ्यांना किंवा त्या व्यक्तींना असतो. आणि जॉईंट सर्वे हा कसा करायचा असतो त्या संदर्भात जर माहिती घ्यायची झाली तर याच्यामध्ये दोन स्टेप असतात, एक रिजेक्ट आणि अप्रुव्हल. याच्यामध्ये दोन स्टेपमध्ये कन्वर्ट केलं जातं. तर त्याच्यामध्ये जॉईंट सर्वे जो आहे तो तुमच्या त्या गट क्रमांकामध्ये विहीर नोंद आहे का, विहिरीची नोंद नसेल तर तुमचा फॉर्म रिजेक्ट केला जातो आणि जर विहिरीची नोंद असेल किंवा काही अडचणी नसतील तर तुमचा फॉर्म अप्रूव्ह केला जातो. अप्रूव्ह केल्यानंतर तुम्हाला किती दिवसामध्ये जॉईंट सर्वेचा कंप्लीट अप्रूव्हचा मेसेज येतो, तुम्हाला 8 ते 15 दिवसामध्ये जॉईंट सर्वेचा रिपोर्ट येतो. त्या रिपोर्टमध्ये तुम्हाला अप्रूव्ह आहे का नाही ते तुम्हाला तिथे पाहायला मिळतं, ठीक आहे. तर अप्रूव्ह झाल्यानंतर तुम्हाला जे आहे ते महिन्या 15 दिवसामध्ये किंवा 45 ते 60 दिवसामध्ये वर्क ऑर्डर येते. वर्क ऑर्डर आल्यानंतर तुम्हाला काय करायचं, तर वर्क ऑर्डर आल्यापासून तुम्हाला जे आहे ते मटेरियल यायला सुरुवात होते. तुमच्या कंपनी आणून टाकते, जी कंपनी तुम्ही संबंधित कंपनी निवडली असेल ती. आणि मेन म्हणजे जे जॉईंट सर्वे झाल्यानंतर आणि वर्क ऑर्डर आल्यानंतर तुम्हाला जे पुढची स्टेप आहे ते डायरेक्ट कंपनीची आहे. MSCBचा इथं काय रोल नसतो. एकदा वर्क ऑर्डर दिली की जे MSCB आहे तिथलं ते इन्स्टॉलेशनची प्रोसेस पूर्ण होईपर्यंत MSCBचा काय अर्थार्थी संबंध राहत नाही. आणि जसं तुमचं इन्स्टॉलेशन होतं, इन्स्टॉलेशन झाल्या झाल्या तुम्हाला आहे ते जी प्रोसेस आहे ते तुम्हाला त्या कंपनीतर्फे 5 वर्षाचा इन्शुरन्स भेटतं. त्याच्यामध्ये नुकसान भरपाई जी असेल, नैसर्गिक आपत्ती असेल किंवा डॅमेज झालं असेल काही कारणास्तव, तर ते तुम्हाला तिथं भरपाई करून भेटते. त्याचे काही नियम असतील, काही अटी असतील त्याचे, ते तुम्हाला पाहायला मिळतील. त्याच्या संदर्भात सुद्धा, इन्शुरन्स संदर्भात सुद्धा आपण महत्त्वाची माहिती व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केला आणि नवीन व्हिडिओमध्ये आपण ते इन्शुरन्स संदर्भात सुद्धा माहिती देणार आहोत आणि त्याचंसुद्धा आपण व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवरती टाकू. कुठली कंपनी तुम्हाला पाहिजे असेल, कुठली कंपनी येणार आहे याच्या संदर्भात सुद्धा आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहेत. तर शेतकरी बांधवांनो, अशा प्रकारची नवनवीन माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे. तर त्याच्यामध्ये जॉईंट सर्वेमध्ये अजून एक मुद्दा आहे, तो म्हणजे जॉईंट सर्वे रिजेक्ट होतो का, रिजेक्ट झाल्यावरती काय करावे याच्यावरती सुद्धा आपण थोडीशी माहिती घेणार आहोत. तर त्याचा व्हिडिओसुद्धा ऑलरेडी आपण टाकलेला आहे, पण काही शेतकरी बांधवांसाठी परत आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. तर शेतकरी बांधवांनो, सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे जॉईंट सर्वे हा रिजेक्ट होतो का, तर जॉईंट सर्वे रिजेक्ट होतो. रिजेक्ट झाल्यावरती काय करायचं याची सुद्धा माहिती आपल्या चॅनलवरती दिलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.